ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
गणेशोत्सव निमित्त बाळे येथील जय हनुमान तरुण मंडळ यांनी मृदुंग नाद हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. यावेळी श्री संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी शिक्षण संस्था व संगीत विद्यालयाचे पन्नास मृदुंगवादक विद्यार्थी यांनी एक ताल एक लयमध्ये हरिभक्ती परायण ज्योतिराम महाराज चांगभले यांच्या मार्गदर्शनाखाली मृदुंग वादन केले. यावेळी हरिभक्तीपरायण बळीराम महाराज जांभळे व हरिभक्तीपरायण गणेश चांगभले यांच्या मार्गदर्शनाखाली पाऊल घेण्यात आला. यावेळी विणेकरी हरिभक्तीपरायण किरण महाराज शेटे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष भाऊसाहेब सुरवसे, विशाल करंडे, सतीश पाटील, विष्णू पाटील, मधुकर वाळकेचे सहकार्य लाभले. गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.